हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. shivrayancha chhava हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतो 16 फेब्रुवारीला आणि या निमित्ताने इतका सुंदर मुहूर्त चालून आलाय. शिवरथ यात्रेसाठी आम्ही सगळे रायगडावर आलोय आणि आता छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत आपल्याला जो कलाकार दिसतोय, अभिनेता भूषण आपल्याबरोबर आहे आणि खूप दिवसांपासून माझं चाललेलं की मला गप्पा मारायच्या त्याच्याशी आणि आज ते जमून आलंय. खूप स्वागत Rajshri Marathiमध्ये भूषण.
धन्यवाद, धन्यवाद तुमचं.
कसा आहेस, म्हणजे कसं वाटतंय तुला आता?
मी अतिशय छान वाटतंय आणि आज तुम्ही पहिल्यांदाच माझ्या मते Rajshri Marathiवर आपला हा Interview होतोय.
हो.
अर्थात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना एक विलक्षण अनुभव आलाच आहे आणि खूप छान वाटतंय तुमच्यासोबत बोलताना.
पण आपण जेव्हा सकाळी आलो तेव्हा एक ना वाईब, एक छान शब्द आहे त्याला, आता ती इतकी कमाल होती, इतकं सुंदर वातावरण होतं. आपण सगळ्यांनी सुरू केला प्रवास रोपवेमधनं, then Shivrath यात्रेला आपण जॉईन झालो. एक कलाकार म्हणून आपण थोडंसं बाजूला ठेवूया, एक व्यक्ती म्हणून किंवा एक शिवभक्त म्हणून भूषण, काय फिलिंग होतं, काय वाटत होतं त्या मुवमेंटला?
मी खऱ्या अर्थाने सांगतो, ज्यावेळी मी महाराजांचे दर्शन घ्यायला गेलो त्यावेळी जरा इमोशनल झालं होतं मला. मला 2 मिनिटासाठी का असे ना असं वाटलं की खरंच आपल्या पाठीशी कोणीतरी असं खंबीरपणे उभं आहे, ज्याला आपल्या आयुष्यात येणारे सगळे प्रॉब्लेम्स असतील, अडीअडचणी असतील, हे तर माहीतच आहे, पण जो आपल्याला मार्ग दाखवतोय या अडीअडचणीतून त्यावर मात करून येणारं आयुष्य घालवण्यासाठी, असा एक भास, म्हणजे एक जसे आपले वडील असताना आपल्याला भास होतो की ते जरी आपल्यासोबत नसतील, कुठेतरी असतील, तरी एक ते एक छत्रछाया असते की त्यांचा तो आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी असतो. तसंच आज मला जाणवलं आणि अर्थात रायगडावर आल्यावर कुठेतरी असं सातत्याने जाणवतं की आजही महाराजांचं अस्तित्व इथे आहे. त्याच्यामुळे त्यांची ती एनर्जी आणि जसं तू म्हटलीस वाईब, ती वाईबच वेगळी आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला रायगडावर येऊनच ते अनुभवायला मिळेल.
खरंय. खरंय, खरंय. मी फक्त ना बोलताना किंवा मी फक्त वाचलंय की अनुभवावी सह्याद्री आणि त्याचा परिचय काय असतो किंवा एक आपण म्हणतो ना एक डेमो, तो लिटरली मला आज इकडे मिळालाय. पण याआधी आता तर आपण आपला सिनेमा येतोय, त्याच्यानंतर एक छान योग जुळून आलाय म्हणून इथपर्यंत आलो. याआधी भूषण कधी रायगडाची भेट झाली होती?
हो, मी बालपणी धुळ्याला जैन हायस्कूलमध्ये शिकायचो. तिथून आमच्या शाळेची सहल आली होती.
अरे वा.
त्यावेळी अतिशय लहान होतो, त्यावेळी पाहिलेला रायगड आणि आता पुन्हा सिनेमाच्या कारणामुळे, सिनेमामुळे आत्ता शूटिंग आम्ही करताना मागच्या वर्षी इथे आलो होतो. तर आता I think हे माझं तिसऱ्यांदा मी रायगडावर येतोय आणि आता इथून पुढे मला आता उत्सुकता आहे की मला माझा मुलगा लहान आहे, काल तुम्ही एक सुंदर व्हिडिओ टाकलात त्याचा, त्याला मला घेऊन यायचं आहे आणि इथून पुढे एक दैनंदिन एक सवय लावून घ्यायची आहे की त्याला सगळे गडकिल्ले महाराजांचे दाखवावेत असं.
हो.
छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका तू साकारतोयस. खरं तर या आधी सुद्धा तू काम केलंयस, पण आपण म्हणतो ना की प्रत्येक एक सुप्त इच्छा असते की हिस्टॉरिकल एकदा करायला मिळावं, त्याच्यात जर छत्रपती शिवरायांचा सिनेमा असेल तर म्हणजे काहीतरी भलतंच येते. आज जेव्हा ही भूमिका आपल्या पदरात आली, मागचा गेलेला सगळा स्ट्रगल आठवला का भूषण?
अर्थात एका क्षणात सगळा स्ट्रगल डोळ्यासमोरून येऊन गेला. झाली आहेत जवळपास 15, 16, 17 मी वर्ष किती झाली ते मोजणंच बंद केलं.
हो. हम्म.
सातत्याने असं वाटायचं की आपण एवढी मेहनत करतो, एवढ्या प्रामाणिकपणे आपण आपलं काम करतो आणि कुठेतरी काम मिळतंय, सिनेमे बनतायत, पण ते लॉकडाऊनमुळे असतील किंवा इतर कारणांमुळे असतील, ते रिलीज होत नव्हते.
हम्म. हम्म.
आणि असं वाटायचं की म्हणजे का म्हणून आपला जन्म झाला आहे, आपल्या या जन्मात आपलं ध्येय काय आहे, किंवा या जन्मी आलेल्याचं महाराजांनी किंवा देवाने आपल्याला जी बुद्धी दिली कलेच्या क्षेत्रात येण्याची, इथपर्यंतचा प्रवास जो आपण गाठला त्यामागे काहीतरी कारण असेल, असं सातत्याने हा प्रश्न मला माझ्या डोक्यात यायचा.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळी ही भूमिका करण्याचं सौभाग्य मला मिळालं त्यावेळी मला खऱ्या अर्थाने सांगतो, मला त्याच दिवशी मला कळलं की माझ्या आयुष्याचं खरं ध्येय काय आहे, का म्हणून माझा जन्म झाला असावा.
हम्म.
किंवा आपण असं एरवी म्हणतो की माणसाचा जन्म हा दोनदा होतो, पहिल्यांदा ज्यावेळी आपला जन्म होतो आणि दुसऱ्यांदा ज्यावेळी समाजात तुमचं नाव होतं किंवा तुमचा जन्म काय झाला याचं कारण तुम्हाला ज्या दिवशी कळतं.
हम्म. हम्म.
तर माझ्या मते छत्रपती संभाजी महाराजांची ही भूमिका करताना माझा पुनर्जन्म झाला आहे समाजामध्ये, अशी एक सुखद भावना माझ्यात आहे आणि या जन्मी आलेल्याचं सार्थक झालं असं वाटतंय.
भूषण, मला तुझं उत्तर एवढं आवडलंय ना, इतकं ऑनेस्ट उत्तर दिलंयस तू, मला खूप आवडलंय तू आता जे बोललास ते.
कारण की जे काही आहे ते एकतर ते त्यांचं आहे आणि आपलं आयुष्य आणि आपल्या आयुष्याचा प्रवास जे आहे ते खरं आहे.
खरंय.
म्हणजे त्यात
हम्म.
Honesty it's a reality, त्याला आता पर्याय नाही.
absolutely. हम्म.
जे घडलंय आणि ज्यातनं मी एक सर्वसामान्य शेतकरी परिवारातनं जन्माला आलो आहे, त्याच्यामुळे तुमचा प्रामाणिकपणा ही एकच गोष्ट मला रक्तातनं मिळाली आहे.
ॲब्सोल्युटली. आणि शिवराज अष्टक जे सुरू आहे आणि जेव्हा दिग्पाल प्रत्येकाला इंटरव्ह्यू देतो किंवा कलाकार जेव्हा इंटरव्ह्यू देतात ना, ते सांगतात दिग्पाल आमचा चालता फिरता विकिपीडिया आहे. इतकं त्याच्याकडनं सगळ्यांना मिळत असतं, इन्फॉर्मेशन मिळत असते किंवा अनुभव तो शेअर करत असतो. त्याच्या सिनेमामध्ये आपण प्रमुख भूमिका करतोय, ऑब्व्हियसली ती एक जबाबदारी असणार, कारण आधीचे इतके सिनेमे गेलेले आहेत, होऊन गेले, ते गाजलेत, आवडलेत प्रेक्षकांना. कुठे थोडंसं परफॉर्मन्स प्रेशर होतं, दिग्पालने त्याच्यात कशी मदत केली?
नाही, परफॉर्मन्सचं प्रेशर तर अगदी म्हणजे ज्यावेळी आमचे ऑडिशन्स किंवा सिलेक्शन प्रोसेस स्टार्ट झाली कधीपासूनच होतं.
हम्म.
वारंवार ऑडिशन्स होत होते आणि मला असं वाटायचं, अच्छा ह्या ऑडिशननंतर ते अप्रूव्ह करतील, पुढच्या ऑडिशननंतर अप्रूव्ह करतील.
हां, हां.
बरं, सगळे ऑडिशन्स येऊन झाले, मग लुक टेस्ट झाल्या, मग त्यानंतर त्यांनी माझं घोडसवारी मी कशी करतो, तलवारबाजी येते का, दानपट्टा चालवता येतो का, नशिबाने मी ते बऱ्यापैकी शिकलो होतो म्हणून मला ते हां, म्हणजे कुठेतरी मला एक असं फील होतं की आयुष्यात कधीतरी एक, जसं तू म्हटलीस की ऐतिहासिक सिनेमा करण्याची संधी मिळावी, तसं मला सारखं असं वाटायचं की एक ऐतिहासिक सिनेमा तरी माझ्या आयुष्यात मला मिळावा.
हं, हं. आधी शिकला होतास? ओके. हं. हां. हं.
त्यासाठी जी काही तयारी केली होती ती त्यांनी पाहिली आणि इतरही कलाकार होते. हे सगळं पाहून माझी मेहनत एक जवळपास वर्षभर मी हे सगळं सराव करत होतो आणि त्यानंतर त्यांनी फायनली जेव्हा तो होकार दिला, मला असं वाटलं की ठीक आहे, आता आपला इथून पुढे आपला प्रवास चालू झाला आणि तो थोडा सुरळीत होईल.
हं. हं.
पण ते अर्थात तसं नव्हतं, तिथून पुढे <laughs> वेगळा प्रवास चालू झाला.
हं.
मग त्यानंतर मग digpal lanjekarांचं आमचं सगळं डिस्कशन्स असतील.
लांबचा पल्ला होता.
आता digpal दादा म्हटलं की ठीक आहे, म्हणजे तुझं फिजिकली ट्रान्सफॉर्मेशन झालं आहे, तुला घोडसवारी येते, इतर सगळ्या गोष्टी येतात.
हं.
आता मुख्य गोष्ट म्हणजे मानसिकता.
हं.
छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना तशी मानसिकता असायला हवी. किंवा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ते मला म्हटले की तू दिसतोच चांगला आहे, पण मला तुझ्या डोळ्यातून छत्रपती संभाजी महाराज दिसले पाहिजे.
हं.
तर अशा अनेक लहान सहान गोष्टी, म्हणजे अगदी छत्रपती संभाजी महाराज लहानपणापासून ज्यावेळी वयाच्या दुसऱ्या वर्षी त्यांच्या आई वारल्या, मग ते महाराजांसोबत आग्र्याला गेले, येताना मथुरेला महाराजांना त्यांना सोडून यावं लागलं.
हं, हं, हं.
त्यानंतर अनेक तह झाले आणि ह्या सगळ्या गोष्टी चालत असताना सभोवतालचं वातावरण, महाराजांचं त्यांचं प्रस्थ, त्यांचं प्रभुत्व, त्यांचं एवढा दैवी पिता, हे सगळं पाहत असताना त्यांच्या मनात काय चाललं असेल किंवा त्या त्या काळी त्या त्या क्षणी त्यांची परिस्थिती कशी असेल, मानसिकता कशी असेल, ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही सातत्याने चर्चा करायचो.
हं.
आणि मला असं वाटतं कुठेतरी हे सगळं करत असताना मग स्क्रिप्टवर काम करणं, शब्दांशी मैत्री करणं, ह्या सगळ्या प्रोसेसमधून digpal lanjekarांची मी त्यांना सातत्याने सांगतो की तुमच्या तालमीतून निघालेला मी एक पठ्ठा आहे आणि ही तुमची तालीम मला आयुष्यभर माझ्या अभिनयाच्या क्षेत्रात कामात पडणार आहे.
हं. वाह! हं.
आणि मी स्वतःला खरंच महाराजांच्या आशीर्वादाने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्याचं सौभाग्य तर मिळालंच, पण त्या सिनेमाला न्याय देण्यासाठी योग्य असा दिग्दर्शकही मिळाला.
ॲब्सोल्युटली.
आणि त्याच्यामुळे मी अधिकच जबाबदारी वाढली की ह्यांनाही आधी मला प्रूफ करायचं आहे.
हं.
आणि अर्थात नंतर आता जनता त्यांच्यासमोर आमची खरी परीक्षा आता होणार आहे.
हं.
पण ट्रेलरमुळे थोडंसं कॉन्फिडन्स आला आहे, ज्या पद्धतीचा ट्रेलरला रिस्पॉन्स मिळतोय, ट्रेलर लॉन्चच्या दिवशी बरीच लोकं येऊन सांगत होती की अंगावर शहारे आले, डोळ्यात पाणी आलं.
खरंय, खरंय. 100%.
तर त्यातनं एक थोडासा कॉन्फिडन्स आला आणि असं वाटतंय की आपण जी मेहनत केली आहे त्याचं फळ कदाचित आता मिळेल आणि लोकं ते अप्रिशिएट करतील आता.
ॲब्सोल्युटली. आणि ना जसं तू आत्ता म्हणालास की फिजिकली तर आपण फिट झालो, डोळ्यातनं छत्रपती संभाजी महाराज दिसायला हवेत.
<clears throat>
हे ना कुठेतरी मेंटली, फिजिकली किंवा इमोशनली बदल हे करावेच लागतात. किंवा आणि ना याच्यातल्या काही गोष्टी राहतात सुद्धा जेव्हा आपण बदल करत असतो या संपूर्ण प्रोसेसमध्ये. तुझा काय अनुभव आहे भूषण याबद्दल?
हे सगळं मी आता एवढंच सांगणारच होतो की ह्या सगळ्या प्रोसेसमधून जाताना ना एक वेगळ्या प्रकारचा ठेहराव माझ्यात आलाय. म्हणजे आता सडनली असं वाटतं की मी खूप संयमी झालो आहे. महाराजांचे अनेक गुण असतील, म्हणजे त्यांची जिद्द असेल, त्यांची एकनिष्ठा असेल, ह्या सगळ्या गोष्टींबाबत शिकताना, त्या जगण्याचा प्रयत्न करत असताना कुठेतरी एक असा शांत स्वभाव झाला आहे की म्हणजे मी खूप आधी मी खूप असा एनर्जेटिक किंवा हे ते, आता कुठेतरी एक ठहराव आलेला आहे माझ्या वैयक्तिक जीवनात असं मला वाटतं. आणि अर्थात इथून पुढचं आयुष्याची एक नवीन सुरुवात होतीये, त्यामुळे एक जबाबदारीने पुढची पावलं उचलायची आहेत हे याचीही कल्पना आहे.
खरंय. आणि भूषण, आपण जेव्हा जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांबद्दल लहानपणापासून ऐकलं ना, तर एक गोष्ट सातत्याने जी सगळ्यांकडनं ऐकली ती म्हणजे त्यांचं वाघाबरोबरचं जे काही होतं ते, म्हणजे जबडा उघडून दात मोजले, असं सगळं लहानपणापासून आपण ऐकलंय. आणि तो सीन या सिनेमामध्ये शूट झालाय जो आम्ही ट्रेलरमध्ये सुद्धा बघतोय. तूही ऐकलं असेल लहानपणापासून हे. आता आपण तो परफॉर्म करतोय, तिकडे VFXची जोड आहे, त्याला टेक्निकल अनेक बाजू आहेत.
नाही, पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
हां.
जरी VFXची जोड असली तरीही अभिनयाच्या दृष्टिकोनाने ते अतिशय कठीण होतं, कारण की एक टॉय टायगर, त्याला तुम्हाला टायगरचा म्हणजे त्या वाघाचा अभिनय पण तुम्हालाच करायचा आहे आणि तुमचा अभिनय पण करायचा आहे.
हो. बरोबर.
म्हणजे ते VFX असलं तरी ते अभिनयासाठी खूप सोपं होतं असं नाही आहे.
बरोबर. नाही, खरंय.
म्हणजे तो वाघ तुमच्याशी फाईट करतोय हे पण तुम्हाला दाखवायचं आहे. ॲट the same time तुम्ही त्या वाघाशी लढता आहात, त्याचा जबडा फाडतात आणि जे काही चाललंय हे पण तुम्हाला दाखवायचं आहे. तर अर्थात मुळात ते अभिनयाच्या दृष्टिकोनाने आणखीनच टफ होतं. पण त्याआधी त्याच्या आदल्या दिवशी एक अतिशय सुंदर गोष्ट आमच्यासोबत घडली. म्हणजे जसं तुम्ही म्हटलात की दिग्पाल दादांसोबत काम करताना दडपण आलं होतं का, अर्थात ते होतंच. पण ज्यावेळी तो संपूर्ण रायगडाचा सेट पाहिला आणि ते सिंहासन पाहिलं, आणि खरंच सांगतो म्हणजे असं वाटायचं की या सिंहासनावर, ज्या सिंहासनावर आपण आपले राजे ज्यांच्याबद्दल आपण वाचत आलोय, ऐकत आलोय, पाहत आलोय, ते बसायचे आणि तिथे आपण कसं बसायचं. म्हणजे ती भूमिका साकारताना ती साकारतो हे माहिती आहे, पण कुठेतरी आतमध्ये एक आपण सर्वसामान्य माणूस आहोत ना आणि शिवभक्त आहोत.
खरंय.
त्यामुळे माझं असं झालं की नाही हो दादा, हे कसं शक्य आहे. ते म्हटले, हे बघ, महाराजांनी तुला आशीर्वाद दिला आहे, त्यांनी ही जबाबदारी तुझ्यावर टाकली, आपल्याला त्यांचा हा इतिहास येणाऱ्या पिढीला दाखवायचा आहे, तर त्या जबाबदारीला तू स्वीकार आणि त्या क्षणासाठी का असेना छत्रपती संभाजी महाराजांसारखं जग.
असं ते म्हटल्यावर मग ते गेले आणि रात्री मी त्या सिंहासनासमोर प्रार्थना केली की बाबासाहेब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तुम्ही जसं आपल्या बाळाला शंभू महाराजांना जसं प्रेम दिलं, त्यांना आशीर्वाद दिला, त्यांचं मार्गदर्शन केलं, तसंच तुमच्या या बाळालाही तुम्ही प्रेम द्या, आशीर्वाद द्या, मार्गदर्शन द्या. माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. माझं सर्वस्व मी अर्पण करेन या छत्रपती संभाजी महाराजांच्या रोलला न्याय देण्यासाठी. फक्त तुम्ही तुमचा आशीर्वाद आमच्या मागे असू देत. आणि खरंच सांगतो, त्याच्या दुसऱ्याच दिवशी हा सीन होता, मला वाघाचा सीन होता.
वाघाचा सीन.
मला कुठल्याही प्रकारची कल्पना नव्हती की मी त्यावेळी त्या वेशामध्ये किंवा त्या रौद्र रूप धारण करीन. मुळात तो माझा स्वभावच नाही आहे.
तू असं खूप शांत, काम.
मी असं खूप शांत असतो, मला राग सहजासहजी येतच नाही.
हां.
आणि ते करत असताना मला त्याआधी दिग्पाल दादा असं खूप कौतुक वगैरे करत नाही, तो अगदी सटल असतो की हो हो, अच्छा अच्छा, चांगलं झालं, ओके ओके. त्या दिवशी तो सीन ज्यावेळी होत होता त्यावेळी दिग्पाल दादांनी मला नंतर सांगितलं की मी पूर्ण टीमला बोलवलं आणि त्यांना सांगितलं, बघा महाराज उतरले.
ओ.
आणि मी खरंच सांगतो, आजही सांगतो, ती दैवी शक्ती होती, तो मी नव्हे, तो मी नाहीच. ते कसं झालं, कसं घडलं, मला आजही तो सीन बघताना मला प्रश्न पडतो की मी हे कसं केलं. तर माझ्या मते हे फक्त महाराजांचे आशीर्वाद आहेत, त्यांची कृपा आहे, म्हणून जे काही आहे, जे जे घडलंय ते त्यांच्या आशीर्वादाने घडतंय.
ॲब्सोल्युटली. आणि चित्रपट तर तयार झालाय, shivrayancha chhava 16 फेब्रुवारीला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. संपूर्ण टीमने, भूषण तू स्वतः खूप मेहनत केली आहेस आणि त्याचंच रिटर्न म्हणजे प्रेक्षक थिएटरमध्ये येतील. काय सांगायला आवडेल?
मला तुम्हा सगळ्यांना एकच विनंती करायची आहे की 16 फेब्रुवारी हा फक्त आमचा सिनेमा रिलीज होतोय म्हणून तो सिनेमा रिलीज होण्याची ती तारीख नाही आहे. आमच्या सगळ्यांसाठी आणि तुमच्यासाठी हा एक सोहळा झाला पाहिजे. तर 16 फेब्रुवारी सोहळ्यासारखा साजरा करा.
क्या बात, खूप मस्त.
धन्यवाद.
Thank you so much आणि खूप शुभेच्छा तुला या चित्रपटासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी Bhushan. All the best.
Thank you, thank you so much. Rajshri मराठीचे खूप खूप आभार. आज फायनली तुमच्यासोबत एक Interview करण्याचा मला चान्स मिळाला. तुम्ही ही संधी दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.
My pleasure. Thank you.
Thank you, thank you.